नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता दहावीचे जे मराठी मीडियमची मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण समरूपता हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपलं शेवटचं लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच एक पॉईंट चार या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे आणि हा सराव संच बोर्डाच्या एक्झामच्या दृष्टीनं खरंच खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे लेक्चर्स किंवा भाग एकचं पहिलं प्रकरण तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन व पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सराव संच एक पॉईंट चार मधलं पहिलं गणित काय दिलेलं आहे. ठीक आहे, आता पहिलं गणित काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूचे गुणोत्तर तीनास पाच आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. आता क्षेत्रफळाच्या गुणोत्तराशी निगडीत असणारा जो प्रमेय आहे तो कालच आपण बघितलेला आहे. ठीक आहे, त्याचाच वापर करून आपल्याला हे गणित या ठिकाणी सोडवायचं आहे. म्हणजेच आपण काय घेतलं बघा, समजा काय घेतलं, त्रिकोणांच्या बाजू एस वन व एस टू घेतल्या, तसेच त्यांचे क्षेत्रफळ. आता दोन त्रिकोण दिलेले आहेत, त्रिकोणांची नावं दिलेली आहेत का आपल्याला? नाही दिलेले, म्हणून आपण काय घेतलं, एस वन एस टू बाजू घेतल्या ज्या संगत बाजू आहेत. ठीक आहे, आणि त्या त्रिकोणांचे क्षेत्रफळ घेताना आपण काय घेणार आहे, तर ए वन व ए टू घेणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं काय आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. म्हणून काय असणार आहे, ए वन छेद ए टू बरोबर. आपला प्रमेय काय आहे, तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे काय असते, तर संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरांच्या प्रमाणात असते. बरोबर आहे, म्हणजेच आता बाजू कुठल्या आहेत आपल्या, तर एस वन चा वर्ग छेद एस टू चा वर्ग. आता एस वन म्हणजेच किती आहे आपलं, तीन, तीन चा वर्ग छेद एस टू म्हणजेच किती आहे आपलं, तर पाच चा वर्ग, म्हणजेच ए वन छेद ए टू बरोबर तीन चा वर्ग हा नऊ असतो आणि पाच चा वर्ग हा किती आहे, पंचवीस आहे. म्हणून त्यांचे क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे काय असणार आहे, नवास पंचवीस असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर. या ठिकाणी एबीसी त्रिकोण जो आहे तो काय आहे, समरूप आहे. कशाला, पी क्यू आर ला. आणि काय दिले, एबी पी क्यू बरोबर दोन तीन, तर खालील चौकटी पूर्ण करा. जो प्रमेय आपण आत्ताच या ठिकाणी बघितला होता त्या प्रमेयाच्या वरूनच आपल्याला हे काय करायचं आहे, सोडवायचं आहे. आणखी एक, ज्या वेळेला तुम्ही हे प्रमेय लिहिता त्यावेळेला इथं लिहू शकता समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. या पद्धतीने तुम्ही त्या प्रमेयांचं लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे हाच प्रमेय आपल्याला या ठिकाणी वापरून या ठिकाणी गणित सोडवायचं आहे. आणि आता या ठिकाणी बघा, त्रिकोण एबीसी चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ बरोबर इथं काय दिलेलं आहे बघा, बाजू आपली पी ए बी आहे, ए बी ला संगत बाजू काय असणार आहे आपली पी क्यू असणार आहे. म्हणजे इथं काय येणार आहे आपले पी क्यू चा वर्ग. आणि इथं आपल्याला जे दिलेलं आहे त्यात सुद्धा ऑलरेडी दिलेलं आहे ए बी छेद पी क्यू दिलेला आहे, त्यामुळे ए बी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग. ठीक आहे, आता ए बी चा वर्ग हा दोन चा वर्ग होता आणि पी क्यू चा वर्ग म्हणजेच काय झालं, तीन चा वर्ग. दोन चा वर्ग किती असतो तर चार, बरोबर आहे. आणि तीन चा वर्ग हा किती आलेला आहे, नऊ आलेला आहे. ओके, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर दिलेले आहे. ठीक आहे, आता एरिया म्हणजे त्रिकोण एबीसी चे क्षेत्रफळ हे ऐंशी दिलेलं आहे, त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ एकशे पंचवीस दिलेलं आहे, तर खालील चौकटी पूर्ण करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. इथं सुद्धा आपल्याला काय करायचं तर समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी वापरायचा आहे. आता तुम्हाला इथं काय करायचं, चौकटी भरायच्या आहेत. तर आता पहिल्यांदा जे सांगितलेलं आहे ते काय सांगितलेलं आहे, त्रिकोण एबीसी चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण, कोणता त्रिकोण येणार इथं, तर देताना आपल्याला दोनच त्रिकोण दिलेले आहेत, एबीसी आणि पी क्यू आर. म्हणजे इथं कोणता त्रिकोण येणार आहे, त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ, बरोबर आहे. आता इथं होते ऐंशी, इथं होते एकशे पंचवीस, ते तसेच लिहिले, बरोबर आहे. आता त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे काय असते, तर बाजू बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते, बरोबर आहे. पण आता बाजू, आता इथं वर्गां वर्गसंख्या आहेत का, नाही. आता त्या कशा येतील, तर या ठिकाणी बघा ऐंशी आणि एकशे पंचवीस ला आडवा भागाकार पद्धतीने भाग घालवावा लागेल. म्हणजे समजा आता या दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो, तर पाचने जातो, बरोबर आहे. आणखी एक गोष्ट, जर तुम्हाला आडवा भागाकार जमत नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता बघा इथं ऐंशी आहे, इथं एकशे पंचवीस आहे, एकक स्थानी शून्य आणि पाच असल्यामुळे दोन्ही संख्येंना काय होतं तर पाचने भाग जातो.
पाचने भाग घालवला तर इथं बघा पाच एके पाच, तीन राहिले, पाच सख्ख तीस आले, बरोबर आहे. इथं काय होणार आहे? पाच चौक पाच दोन्ही किती होतील? दहा होतील, बरोबर आहे. दोन राहिले आणि इथं आले पाचा पाचा पंचवीस. आता सोळा हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? तर चारचा, म्हणजे इथे येताना काय येणार आहे? चारचा वर्ग आले. आणि पंचवीस हा कशाचा वर्ग आहे? तर पाचचा वर्ग आहे, त्यामुळे इथे येताना पाचचा वर्ग येणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच दोघांचे ज्या वेळेला वर्गमूळ काढू आपण बाजूंचे, त्यावेळेला ए बी छेद पी क्यू बरोबर काय असणार आहे आपले? चार छेद पाच असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. अजून एक गोष्ट, तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही किंवा चॅनलला सबस्क्राईबही करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इयत्ता दहावीचे बाकीचेही प्रकरण बघायला मिळतील. ठीक आहे, तर जाऊया आपण आता पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण एल एम एन समरूप त्रिकोण पी क्यू आर दिलेले आहे. ठीक आहे, आता बघा देताना आपल्याला काय कंडिशन दिली आहे, तर नऊ गुणिले त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ बरोबर सोळा गुणिले त्रिकोण एल एम एन चे क्षेत्रफळ दिलेले आहे. जर क्यू आर बरोबर वीस तर एम एन काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, आता आपल्याला काय करायला लागेल बघा, तर या ठिकाणी जे दिलेलं आहे ते पहिल्यांदा लिहून घ्यायला लागेल. म्हणजे काय दिलेलं आहे तर नऊ गुणिले त्रिकोणाचे क्षेत्रफळ पी क्यू आर बरोबर सोळा गुणिले त्रिकोणाचे क्षेत्रफळ एम एन एन दिलेले, एल एम एन दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्रिकोण एल एम एन चे क्षेत्रफळ दिलेलं आहे. आता आपल्याला काय करायला लागेल बघा, हा जो पी क्यू आर होता तो या ठिकाणी गेला तर भागाकारात जाईल आणि हा जो सोळा होता तो या ठिकाणी आला तर तो काय होईल, भागाकारात जाईल. का तर गुणाकारात असलेल्या संख्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर काय होतात, भागाकारात जातात म्हणून. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण काय करू शकतो किंवा हा हे जे त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे हे असेच ठेवा, म्हणजे त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ छेद हे त्रिकोण इकडे येणार, म्हणजे त्रिकोण कुठला आहे आपला एल एम एन चे क्षेत्रफळ बरोबर हे सोळा तसेच राहिले आणि हा जो नऊ होता इकडे गेल्यानंतर काय झालेला आहे, भागाकारात गेलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेले आहे, पण इथं काय असतं आपलं, तर बाजून ज्या असतात त्या बाजूंच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर दिलेलं असतं. म्हणून या ठिकाणी आपल्याला बघा काढायचं काय आहे तर क्यू आर काढायचंय, क्यू आर काढायचंय, बरोबर आहे. म्हणून एक काम करू आपण, त्रिकोण पी क्यू आर चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण एल एम एन चे क्षेत्रफळ बरोबर, आता इथं काय असणार आहे, क्यू आर चा वर्ग छेद काय असणार आहे इथं एम एन चा वर्ग असणार आहे आणि एम एन आपल्याला काय करायला सांगितलेलं आहे, काढायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणून इथं कारण लिहू शकतो आपण, समरूप त्रिकोणांचे त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. ठीक आहे, पण आता इथं बघा क्यू आर चा वर्ग छेद एम एन चा वर्ग असणार आहे, बरोबर आहे. पण आता हे जे दिलेलं आहे त्याला नंबर एक द्या, म्हणजे तिथं काय आले बघा आपले, तर सोळा छेद नऊ बरोबर क्यू आर, क्यू आर म्हणजेच किती आहे आपला, तर वीस आहे, बरोबर आहे. म्हणजे इथे येणार आहे आपला वीस चा वर्ग छेद एम एन चा वर्ग आपल्याला काय करायचा या ठिकाणी काढायचा आहे. इथं काय आले एक वरून. ठीक आहे, आता परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, तिरका गुणाकार करावून घ्यायला लागेल, बरोबर. म्हणजेच काय करणार बघा आपण, हा जो एम एन वर्ग आहे तो भागाकारात आहे, इकडे आल्यानंतर काय झाला, गुणाकारात गेला, बरोबर आहे. आता वीस चा वर्ग किती असतो या ठिकाणी, चारशे, बरोबर आहे, गुणिले हे नऊ भागाकारात होते, तिकडे गेल्यानंतर काय झाले, गुणाकारात झाले, आणि सोळा काय होते तर गुणाकारात होते, ते इकडे गेल्यानंतर भागाकारात गेलेले आहेत. ठीक आहे, आता कोणकोणत्या संख्येने भाग जातो, जर तुम्हाला मोठ्या संख्येने भाग जात नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या संख्येने सुद्धा भाग घालवत जाऊ शकता. ठीक आहे, जसं की आता बघा चारच्या पाड्यात सोळा आहे म्हणून चार चौक सोळा, चार एके चार, चार शून्य शून्य, चार शून्य शून्य. आता शंभरला चारने भाग जातो का, तर जातो, चार एके चार, चार दोन्ही आठ, दोन राहिले, चारा पंचे वीस, म्हणजेच एम एन चा वर्ग, एम एन चा वर्ग बरोबर पंचवीस गुणिले नऊ. ठीक आहे, आता एक काम करू शकतो, इथं पंचवीस पण वर्ग आहे आणि नऊ सुद्धा वर्ग आहे, त्यामुळे वर्गमूळ घेऊन म्हणजे काय झाले तर एम एन बरोबर पंचवीस चा वर्ग कशाचा आहे, पाचचा वर्ग आहे, नऊ कशाचा आहे, तीनचा आहे, म्हणजेच एम एन बरोबर काय आलेलं आहे या ठिकाणी पाच त्रिक पंधरा आलेलं आहे. किंवा दुसरी गोष्ट पंचवीस नव्वे सव्वा दोनशे होतात आणि सव्वा दोनशे हा कशाचा वर्ग आहे तर पंधराच आहे, त्याच्यामुळे ह्याच्यानंतर डायरेक्ट ही स्टेप सुद्धा तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, हे होतं आपलं चौथं गणित. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, दोन समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळे दोनशे पंचवीस चौसेमी व एक्क्याऐंशी चौसेमी आहेत. जर लहान त्रिकोणाची एक बाजू बारा सेमी दिली असेल तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू या ठिकाणी तुम्हाला काय करायची आहे, काढायची आहे. आता त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल बघा, तर आता क्षेत्रफळ म्हणजे त्रिकोण कोणते दिलेले आहेत का ते माहिती आहेत का तुम्हाला, नाही, म्हणून समजा मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती घेतले तर ए वन व लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए टू मानू. ठीक आहे, तसेच संगत बाजू एस वन व एस टू मानू. ठीक आहे, म्हणजेच आता बघा मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे ए वन किती दिलेले आहे आपल्याला, दोनशे पंचवीस दिलेलं आहे. छोट्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, एक्क्याऐंशी दिलेलं आहे. ठीक आहे, आता बाजू कुठल्या त्रिकोणाची दिलेली आहे तर लहान त्रिकोणाचे, म्हणजेच आपल्याला देताना काय दिलेलं आहे, एस टू दिलेलं आहे आणि ते किती दिलेलं आहे, बारा सेमी या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आणि काढायचे काय आहे आपल्याला तर एस वन या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. म्हणून ए वन छेद ए टू बरोबर काय असणार आहे इथं, तर एस वन छेद एस टू असणार आहे. कारण काय असणार आहे आपले, तर समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. ठीक आहे, मग आता इथे बघा ए वन छेद ए टू किमती घालून घेतलं म्हणजेच काय आलंय दोनशे पंचवीस छेद एक्क्याऐंशी बरोबर इथं काय असतं तर बाजूच्या प्रमाण असतात त्यांचा वर्ग असतो, बरोबर आहे. म्हणून एस वन चा वर्ग छेद एस टू चा वर्ग केला. आता एस वन चा वर्ग म्हणजेच किती झाला आपला, एस वन चा वर्ग तसंच राहणार आहे, एस टू चा वर्ग म्हणजेच बाराचा वर्ग झाला. परत एकदा तिरकस गुणाकार आणि बाराचा वर्ग हा काय असतो एकशे चव्वेचाळीस असतो, फक्त बाजू पलटून लिहूया आपण. म्हणजेच एस वन चा वर्ग बरोबर हे दोनशे पंचवीस तर तसेच राहिले, हे बाराचा वर्ग भागाकारात होते, इकडे गेल्यानंतर गुणाकारात झाले, म्हणजेच या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस लिहू शकतो आणि इथं आले आपले एक्क्याऐंशी जे भागाकारात होते. ठीक आहे, आता कोणत्या संख्येने याला भाग जातो तर या ठिकाणी बघा चार आणि चार पाच आठ आणि एक नऊ, म्हणजे तीन न दोन्ही संख्येला भाग जातो, म्हणून तीन न भाग घालवला बघा, तीन दोन्ही सहा, दोन राहिले, तीन सत्ते एकवीस. ठीक आहे, तीन चौक बारा, दोन राहिले, तीन आठे चोवीस. ठीक आहे, परत एकदा तीन भाग जातो, तीन नव्वे सत्तावीस, तीन एके तीन, एक राहिले, तीन संग अठरा. ठीक आहे, आता बघा तीन नऊ नी याला भाग जातो का, तर नऊ एके नऊ, बरोबर आहे, नऊ एक नऊ दोन्ही अठरा, एकोणीस वीस एकवीस बावीस, म्हणजे चार राहिले, नऊ पाचा पंचेचाळीस झाले, म्हणजेच एस वन चा वर्ग बरोबर पंचवीस गुणिले सोळा, पण पंचवीस कशाचा वर्ग आहे, पाचचा वर्ग आहे, सोळा कशाचा वर्ग आहे तर चारचा वर्ग आहे. दोघांचं काय घेतलं आपण, वर्गमूळ घेऊ, म्हणजे गुणाकार करायच्या आधीच आपण काय घेतले, वर्गमूळ घेतले, म्हणजे एस वन बरोबर हे तर पाचचं वर्गमूळ असणार आहे, म्हणजे पाचचा वर्ग होता त्याचा वर्गमूळ नुसतं पाच आले, म्हणजे वर्ग सगळे निघून गेले, चारचा वर्ग होता तिथेऐवजी चार घेतले, म्हणजेच एस वन बरोबर पाच चौक वीस सेमी, म्हणजे दुसरी जी संगत बाजू असणार आहे ती किती असणार आहे आपली, वीस सेमी असणार. सातवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, रेख आकृतीमध्ये रेख पी क्यू समांतर रेख डी दिलेला आहे, पी क्यू आणि डी या दोन्ही काय आहेत एकमेकांना समांतर रेख आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा त्रिकोण म्हणजे त्रिकोण कुठला दिलेला आहे, P Q F, P Q F याचे क्षेत्रफळ दिलेले आहे.
किती दिलेलं आहे बघा याचं क्षेत्रफळ, तर वीस एकक या ठिकाणी दिलेलं आहे. जर पी एफ बरोबर किती दिलेलं आहे, दोन डी पी दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पी एफ, पी एफ कुठे बघा, पी एफ हे काय आहे, डी पी च्या काय आहे, डबल आहे. ठीक आहे, तर पुढे काय सांगितलेलं आहे, तर चौकोन D P Q E, D P Q E ह्याचे क्षेत्रफळ काढायचे आपल्याला आणि त्यासाठी ही जी कृती दिलेली आहे ती या ठिकाणी पूर्ण करायची आहे. ठीक आहे, आता कृतीमध्ये पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे बघा, जे दिलेल्या गोष्टी आहेत त्या लिहून घेतलेल्या आहेत. म्हणजे त्रिकोण काय दिलेलं आहे आपल्याला, त्रिकोण पी क्यू ई चे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, वीस एकक दिलेलं आहे. ठीक आहे, डी एफ बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, तर दोन डी पी दिलेले म्हणजे डबल दिलेले आहे. म्हणजे डी पी जर एक्स घेतलं तर पी एफ हे काय असणार आहे, त्याचे डबल झाले म्हणून दोन एक्स घेतले या ठिकाणी. ठीक आहे, आता पुढं आता डी एफ बरोबर काय असणार आहे बघा, डी एफ कुठं आहे, तर डी एफ झालं तर या ठिकाणी डी पी अधिक पी एफ असणार आहे. इथं काय असणार आहे, डी पी अधिक पी एफ असणार आहे. डी पी किती होता आपला, एक्स होता म्हणून तो एक्स इथं लिहिला. पी एफ किती होता आपला, दोन एक्स होता म्हणून एक्स अधिक दोन एक्स म्हणजेच किती झाले आपले, तीन एक्स झाले. ठीक आहे, आता पुढं त्रिकोण बघा कुठला घेतला, तर एफ डी ई घेतलेला आहे, एफ डी ई आणि दुसरा त्रिकोण आहे आपला F P Q, F P Q घेतला तर पहिला कोन घेताना आपला काय घेतलेला आहे, एफ डी ई घेतलेला आहे. तर त्याचा संगत कोन कुठला असणार आहे, संगत कोन म्हणजे काय, तर ह्या दोन समांतर रेषा असल्यामुळे हे दोन काय झाले, एकमेकांचे संगत कोन झाले. म्हणजे तिथं कोन कुठला असणार आहे आपला, एफ पी क्यू हा संगत कोन झाला. ठीक आहे, त्याच पद्धतीनं ई कोन घेतला तर ई ला संगत कोन कोणता आहे आपला, तर क्यू आहे. म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे आपला, एफ क्यू पी असणार आहे. ठीक आहे, आता त्याच्यामुळे काय झाले, दोन कोन एकमेकांना एकरूप झाले, त्याच्यामुळे हे दोन त्रिकोण एकमेकांना काय झाले, समरूप झाले. आणि समरूप कोणत्या कसोटीनुसार झाले, तर कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकमेकांना समरूप झालेले आहेत. ठीक आहे, आता दोन त्रिकोण जर एकमेकांना समरूप असतील तर त्यांचे जे क्षेत्रफळांचे गुणोत्तर असते ते काय असते, तर संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणजे या दोन त्रिकोणाच्या संगत बाजू घेतल्या तर कुठली असणार आहे बघा, पहिली असणार आहे ती आपली डी एफ, डी एफ चा वर्ग, आणि खाली जी असणार आहे ती काय असणार आहे आपली पी एफ असणार आहे, बरोबर आहे, पी एफ चा वर्ग. ठीक आहे, आता डी एफ किती होते आपले, आपण आत्ताच काढले होते, डी एफ किती होते बघा, डी एफ तीन एक्स आले होते, बरोबर आहे, आणि पी एफ किती होते आपले, दोन एक्स होते, म्हणून तीन एक्स चा वर्ग छेद दोन एक्स वर्ग आले. ठीक आहे, वर्ग केलं तर इथं आले आपले नऊ एक्स वर्ग आणि दोन एक्स वर्ग, एक्स वर्ग एक्स वर्ग अंशात आणि छेदात असल्यामुळे ते निघून गेले आणि राहिले फक्त काय, तर नऊ छेद चार राहिले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, आता हे छेदातले क्षेत्रफळ होते त्रिकोणाचे, ते तिकडे गेल्यानंतर काय झाले, गुणाकारात गेलेले आहे. ठीक आहे, आता आपल्याला देताना काय दिलं होतं बघा, त्रिकोण एफ पी क्यू म्हणजे त्रिकोण पी क्यू एफ लिहिलेला आहे इथं, आणि इथलं आपलं चुकून ई झालेलं आहे. ऍक्च्युली इथं काय दिलेलं आहे बघा पुस्तकामध्ये, तर त्रिकोण पी क्यू एफ आहे. ठीक आहे, म्हणजे त्याचं जे क्षेत्रफळ दिलं होतं ते किती दिलं होतं आपल्याला इथं, वीस दिलं होतं. ठीक आहे, आडवा भागाकार आलेला आहे परत एकदा, म्हणजेच काय केलं, चार एके चार, चारा पंचे वीस झाले आणि नवा पाचा किती झाले इथं, तर पंचेचाळीस झालेले आहेत. ठीक आहे, आता त्रिकोण एफ डी ई चे क्षेत्रफळ आत्ताच आपण काढलं ते किती होतं, पंचेचाळीस होतं. ठीक आहे, आपल्याला काय करायचंय तर हा जो चौकोन आहे त्याचे क्षेत्रफळ काढायचे आणि ते क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण काय करू शकतो, तर हा जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणामधून हा छोटा त्रिकोण वजा केला म्हणजे मायनस केला किंवा वजाबाकी केली तर आपल्याला काय राहतं, तर ह्या चौकोनाचे क्षेत्रफळ मिळते. म्हणून आपण त्या त्रिकोणाचे दोन्ही क्षेत्रफळ काढून घेतले पहिल्यांदा. ठीक आहे, म्हणून आता काय झालं तर आपल्याला आता काय करायला लागणार आहे, आता जर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढले तर ते किती होते, पंचेचाळीस होते, बरोबर, मोठ्या त्रिकोणाचे. आता छोट्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला किती दिले होते, तर वीस दिले होते, बरोबर आहे. म्हणजे पंचेचाळीस वजा वीस केले तर इथं आले पाच आणि इथं आले दोन, म्हणजे पंचवीस हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो, हे प्रकरण या ठिकाणी संपतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.